सगळीकडे काल आठवड्याच्या बाजारामध्ये पाऊस नव्हता, पण आजपासून म्हणजे शनिवार तर पाऊस झालेला आहे संपूर्ण. काय पाऊस कसं वाटतोय? हा चांगला आहे. हे पाऊस पडतोय जोरात, हवा इथे जोरात आहे, कारण इथे संपूर्ण हे आहे. हे बघा,
उडायला लागलाय, छत्र्या उडायला लागल्या.
इकडे दाखवायला देखील होत नाही, हवा खूपच लागली. हे बघा, हवा खूपच लागते. दोन मिनिटं. देवगडची पवनचक्की तिथे बघा, शांत गाड्या राहिल्या ना, तिथे पर्यटक आता आलेले आहेत बघा. पावसात देखील पर्यटक यायला लागले आता बघा. आता नवीन नवीन बघा या पवनचक्कीच्या पर्यटकांना चे सोय व्हायसाठी नवीन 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 होमस्टे आणि हॉटेल्स चालू झाले. आता इथे देखील ते काहीतरी मला वाटतं हॉटेल चालू होणार आहे. नमस्कार बंधू आणि भगिनीनो, माझं नाव मिलिंद गावकर आप आणि आपण आपल्या चॅनल इथल्या तिथल्या गोष्टीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज खरं खरं म्हणायचं तर ख आज पावसाला सुरुवात चालू झालेली आहे कोकणामध्ये, म्हणजे ह्या देवगडमध्ये तरी. देवगडच्या पवन पवनचक्कीवरून मी च्या समोरून हे करतोय. हे बघा पवनचक्की आहे, दिसेल दिसेल थांबा, पवनचक्कीच्या इथे. तर तिथे पाऊस जोरदार चालू झालेला आहे, दमदार चालू झालेला आहे सगळीकडे. काल आठवड्याच्या बाजारामध्ये पाऊस नव्हता, पण आजपासून म्हणजे शनिवार तर पाऊस झालेला आहे संपूर्ण. सगळं पाणी भरलेलं आहे, सगळं गा आणि वातावरण एकदम गार झालेलं आहे. तिथे ग गरमी जी होती ती आम्ही दोन आठ दीड आठवडा आता राहिलो हे माझ्या बहिणीच्या गा घरी बहिणीच्या घरी ते पवनचक्कीच्या समोर आहे. पवनचक्कीच्या समोर असलेले हे घर माझ्या बहिणीचं आहे. त्यांच्याकडे आता आम्ही दीड आठवडा राहिलेलो आहे, पण जरा गरमी भरपूर होती तिथे. आता आज काल आजपासून खूप गारवा तयार झालेला आहे. ही ही माझ्या मिसेस आहे मानसी गावकर, तिचं देखील चॅनल आहे, त्यानंतर आपण बोलू. तर आज मी तुम्हाला इथे दाखवतोय ते पावसा पावसामुळे काय परिवर्तन झालेलं आहे. मानसी, त्याच्या अगोदर माझ्या माझ्या मिसेसच्या बद्दल विचारतो. मानसी, पाऊस पावसाचं काय वाटतंय? मुंबईला तर पाऊस नाही आहे वाटतं.
मुंबईला पाऊस नसतोय, पण इथे मी ज्यावेळी आली सत्तावीसला त्यावेळी भरपूर उकाडा होत होता.
हम्म
आणि मग आता सर नंतर मग मला वाटतं सत्तावीस नंतर नेक्स्ट वीकला पाऊस पडला.
एक दिवसासाठी आपण तो त्याचा व्हिडिओ केला होता आपण तो.
हा, एक एक दिवसाआड तो थोडा पडला त्यावेळी तेवढं. हा, पण त्यावेळी तेवढं काय वाटलं नाही, पण आता खऱ्या पावसाला सुरुवात झाली आहे.
हम्म
बुधवारी पण पडला होता, पण तो तेवढा नाही, पण आता खरं पावसाळी वातावरण आहे.
म्हणजे आज शनिवारी पाऊस आपण.
त्यामुळे पूर्ण असं क्लायमेट थंड झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला पण आल्हाददायक वाटतं.
अच्छा, बरोबर.
हम्म. त्यामुळे उकाडा उकाडा म्हणजे उकाडा जो जाणवत.
आणि
तो आता उकाडा नाही, थंडावा आहे.
हे बघा, सर्व गारवा गार, सगळं झाडं देखील प्रफुल्लित दिसत आहेत, टवटवीत दिसत आहेत.
हा, टवटवीत झाले.
पाणी न नव्हती अगोदर. आणि इथे या इथे जागेमध्ये जास्त पाण्याचं थोडंसं कमतरता असल्यामुळे उन्हाळ्यात खूपच पाण्याचा प्रॉब्लेम असतो, पाणी बाहेरून आणावं लागतं. अशा याच्यामध्ये आता बघा संपूर्ण जरा खूप हे हे झालेलं आहे, हिरवं हिरवगार झालं आहे. आणि पाणी पाऊ पडल्यामुळे जास्त बघा तुम्हाला दाखवतो, पाणी साचलेलं आहे बघ. या माझ्या बहिणीच्या जागेच इकडून दाखवतोय तुम्हाला, हे बघा तिकडे साचलेलं आहे. तर चांगला पाऊस पडतोय. शेवग्याच्या झाडावर देखील, सगळ्यांच्या झाडावर देखील कावळे दादा देखील चालले आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला बघा सगळीकडे पाणी. आणि इथे कसं झालंय, इथे प्रत्येकाने आपापले चार चार पाच पाच गुंठा प्लॉट घेऊन इथे हळूहळू हे बांधलेले आहे. हे बघा संपूर्ण प्रत्येकाने आपापले बांधलेले आहे. काही आता बांधतील. पुढे समोर दिसत आहे तिकडे ते टावर नाही दिसत आहे तुम्हाला इथून, पण ते पुढे देवगड आहे आणि देवगड आहे. हे बघा मिसेस माझ्या तिकडे उभी आहे. मुंबईमधल्यापेक्षा कसं असतं वातावरण गारवा असल्यामुळे माझा पाऊस पावसाचा सीझन हा माझा आवडता सीझन आहे. अशा वेळी या सीझनमध्ये शांतपणे दुपारचा ते साडेतीन वाजलेली आहे. बंधू आणि भगिनींनो, आता जरा तुम्हाला थोडंसं सहल करून घेतो तो तुम्हाला थोडासा पवनचक्कीच्या भागापर्यंत. ठीक आहे, या.
आम्ही आज पावसाचा खरा आनंद घेत आहोत.
हे बघा आम्ही चाललोय आता. हे आमचे कदम कदम समोर राहणारे कदम.
या मुला मुलांना पण
ते काय रे बाबू, संध्याकाळी नंतर येतो. काय पाऊस कसं वाटतोय? हा चांगला आहे. आजी कुठे आहे? झोपली आहे. जरा फिरून येतो आम्ही.
बस जरा इथून ना.
हा तर पुढे जाऊया ना जरा, ये इथून ये.
कुठे अजून पुढे?
हे बघा इथे अगोदर काय जमीन होतं.
ते माझं दाखवत नाही, माझं
ही बघा
मी चालू केलं.
संपूर्ण भाग बघा कसं आहे. ते संपूर्ण पूर्वी पठार होता, तर आता हळूहळू करून इथे हे होत चाललंय, बिल्डिंग होत चालले. तर आपण चाललोय. जेवण झालं? आता नवीन बांधकामासाठी सगळे आहेत.
हे पाऊस पडतोय जोरात, हवा इथे जोरात आहे, कारण इथे संपूर्ण नाही आहे. हे बघा,
उडायला लागलंय, छत्र्या उडायला लागल्या.
ये ना माझ्या पाठून ये. हे बघा असं आहे
हे माहिती आहे.
संपूर्ण मस्तपैकी पूर्वी आहे. आज एकदम पवनचक्की फेसिंग झाला.
काय करूया आता पण बघूया त्या बघायला.
हे बघा इथे पवनचक्कीच्या इथे बघा जे गार्डन बनवलं आहे देवगडचं, तिथे आताही लोक पर्यटक आलेले येत आहेत.
पाऊस मोठा येतोय.
हे बघा गाडी दिसली आहे, ही बघा संपूर्ण भागामध्ये.
ते पण दाखवा रे. नवीन आमच्या इथे हॉटेल बस आहे.
हे बघा मस्तपैकी पवनचक्की, देवगडची पवनचक्की समोर. आणि हे बघा आता नवीन नवीन बघा या पवनचक्कीच्या पर्यटकांना चे सोय व्हायसाठी नवीन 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 होमस्टे आणि हॉटेल्स चालू झाले. इथे देखील ते काहीतरी मला वाटतं हॉटेल चालू होणार आहे, ती तयारी केलेली आहे. ही बघा आम्ही जेव्हा इथे दहा बारा वर्षापूर्वी असायची, बहिणीने जेव्हा की दोन हजार आठमध्ये बांधले होते, तेव्हा इथे इथून आम्हाला संपूर्ण इथे सगळं पठार हेच होतं, कोण नव्हतं, तर आम्ही इथे सर्व सरळ या मार्गाने जायचो तिच्याकडे. आता हे बघा मिसेस माझी उभी आहे तिथे, पाऊस जोरात पडतोय, मस्त वातावरण आहे, थंड वातावरण आहे, प्रफुल्लित हवा वातावरण आहे. पावसाळ्याचा कोकणामध्ये खूपच चांगला हे आहे. हे बघा मी तुम्हाला पवनचक्की चालू आहे. बराच वेळा आपल्याला काय वाटतं की हवेमुळे ही पवनचक्की चालू होते किंवा त्याची जी पात्या चालू असतात, पण तसं काही नसतंय. पाते चक त्या ह्याच्यामुळे हवेमुळे नाही होत, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल अगोदर त्याचं हे चालू केले जाते, नंतर मग ते हे होते. तर हे बघा तुम्हाला दिसतंय ते लांब दूरवर तुम्हाला दाखवतो, दाखवायला देखील होत नाही, हवा खूपच लागली. हे बघा हवा खूपच लागते, दोन मिनिटं. गाड्या दिसतात का तुम्हाला लांब? हे बघा, हे बघा गाड्या लांबपर्यंत गाड्या आहेत, त्या पवनचक्कीच्या गाड्या आहेत. आपल्या गार्डनला गेले जायला पर्यटकांच्या गाड्या आहेत ह्या. दिसलं तुम्हाला? हा हा तिथे बघा शांत गाड्या राहिल्या ना, तिथे पर्यटक आता आलेले आहेत बघा. पावसात देखील पर्यटक यायला लागले आता.
मिसेस माझी बहुतेक आहे का ती तिथे थांबली आहे थांबा. ही बघा, आता आपण परत हे करूया. किती मस्त वातावरण वाटतंय बघा, किती मस्त वातावरण वाटतंय पावसाचं.
पावसाचा आनंद घेतोय.
हे बघा, अशा प्रकारे आम्ही आमच्या परत आमच्या घरी आलेलो आहे. मिसेस चल,
वातावरण खरंच खूप छान झालेलं आहे कोकणामध्ये. मी तर फर्स्ट टाइमच आहे कोकणातला पावसाळा.
हां, आम्ही कोकणातला प पहिला प हो हो नाही, मी दुसऱ्यांदा झालेलो आहे.
पावसाळा मी तर फर्स्ट टाइम
आपल्या प्रेक्षकांना सांग की सबस्क्राईब करा, जे काय असेल ते आम्ही दाखवत जाऊ. थोडे दिवस आहे, आम्ही सा पाच सहा दिवस अजून इथे आहे मुंबई कोकणामध्ये, बघू.
कोकणामध्ये. तुम्हाला आम्ही डेली अपडेट्स टाकू, त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हां, जेवढं होईल तेवढं बघू.
तुम्हाला कोकणातील सर्व पावसाचे अपडेट तुम्हाला मुंबईमध्ये बसल्या बसल्या समजतील.
धन्यवाद. तर.